नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण विविध विवाह याचिकांचे प्रकार याच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. विवाह याचिका म्हटलं की आपल्या मनात येणारा पहिला शब्द म्हणजे घटस्फोट आणि विविध विवाह याचिकांपैकी घटस्फोटाकरता दाखल होणाऱ्या याचिकांचं प्रमाण हे सर्वाधिक आहे, हे देखील वास्तव आहे. मात्र या घटस्फोटाव्यतिरिक्त देखील विवाह याचिकांचे अनेकविध प्रकार आहेत. मुळात याचिका करण्याचा अधिकार जो आहे तो कुठून येतो, तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला काही अधिकार असतात आणि त्या अधिकारांवर जेव्हा घाला येतो किंवा त्याची पायमल्ली केली जाते किंवा त्या अधिकारांना नाकारलं जातं, तेव्हा आपल्या अधिकारांच्या संरक्षणाकरता न्यायालयात धाव घेता येते आणि त्याच्याकरता याचिका दाखल करता येते. आता कुठल्याही वैवाहिक जोडीदाराला सुद्धा काही विशिष्ट असे कायदेशीर अधिकार दिलेले आहेत आणि जेव्हा ह्या कायदेशीर अधिकारांचा दुसऱ्या जोडीदाराकडनं किंवा त्याच्या कुटुंबियांकडनं किंवा इतर त्रयस्थ व्यक्तीकडनं जेव्हा पायमल्ली होते किंवा ज्यांचा अनादर केला जातो, तेव्हा आपल्या हक्काच्या संरक्षणाकरता किंवा आपला हक्क पुनर्स्थापन करण्याकरता असा वैवाहिक जोडीदार न्यायालयात रितसर याचिका दाखल करू शकतो. आता या विविध याचिका मी ज्या म्हटल्या त्याचे प्रकार कुठले, तर पहिला आहे की न्यायिक विभक्त्याची याचिका. दुसरा महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे वैवाहिक हक्क पुनर्स्थापन करण्याकरता याचिका. तिसरा महत्त्वाचा प्रकार आहे की पोटगी किंवा मेंटेनन्स मिळण्याकरताची याचिका. आणि मग सर्वात महत्त्वाचा प्रकार जो आपण बघितला तो म्हणजे घटस्फोट, जी विवाह विच्छेदन होतं, ज्यांनी दोन व्यक्तींमधला कायदेशीर विवाह संपुष्टात येतो. मात्र ह्याच्या व्यतिरिक्त ज्या आपण याचिका पाहिल्या त्याची आपण आता थोडक्यात माहिती घेऊया. पहिलं, वैवाहिक हक्क पुनर्स्थापन याचिका. <clears throat> यात होतं काय, तर कायदेशीर एकदा विवाह झाला की त्यातल्या प्रत्येक जोडीदाराला काही कायदेशीर अधिकार आहेत. उदाहरणार्थ एकत्र राहण्याचा, शरीर संबंध ठेवण्याचा, गुण्यागोविंदाने नांदण्याचा, हे सगळे अधिकार आहेत. आणि समजा असे अधिकार असताना ह्या अधिकारांची समजा कोणा जोडीदाराने पायमल्ली केली, म्हणजे पती किंवा पत्नी त्याच्या जोडीदाराला सोडून विभक्त राहू लागलं किंवा त्याला सोडून निघून गेलं, तर अशा वेळेला आपला एकत्र राहण्याचा हक्क पुनर्स्थापन करण्याकरता याचिका दाखल करता येते. त्याला वैवाहिक हक्क पुनर्स्थापन याचिका असं म्हणतात. पुढचा याच्या बरोबर उलट न्यायिक विभक्तीकरण, म्हणजे सर्वसामान्यतः जोडीदारांनी किंवा वैवाहिक जोडीदारांनी एकत्र राहणं अपेक्षित आहे. मात्र काही वेळा परिस्थिती अशी उद्भवते की एकत्र राहणं दोघांना अशक्य होऊन जातं. बरं, त्यांना घटस्फोटही घ्यायचा नसतो आणि एकत्रही राहायचं नसतं. मग ह्याच्याकरता काय करतात, तर मग न्यायिक विभक्ती करण्याची याचिका दाखल करायला लागते.
म्हणजे ज्या जोडीदारांना एकत्र राहायचं नाहीये किंवा जोडीदारांपैकी एखाद्या जोडीदाराला समजा आपल्या जोडीदाराबरोबर राहायचं नाहीये, तर असा जोडीदार न्यायालयात न्यायिक विभक्तीकरणाची याचिका दाखल करू शकतो. आता ही याचिका कधी दाखल करता येते? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये घटस्फोटाची याचिका दाखल करण्याची जी कारणं पाहिली त्या कारणांपैकी कुठलंही कारण जर घडलं असेल तर न्यायिक विभक्तीकरणाची याचिका दाखल करता येते. आणि एकदा का न्यायिक विभक्तीकरणाची याचिका दाखल झाली की मग त्या जोडीदाराला आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर एकत्र नांदण्याचं बंधन राहत नाही. पुढची महत्त्वाची याचिका आहे ती म्हणजे पोटगी किंवा मेंटेनन्स. ही याचिका मुख्यतः पत्नीद्वारे दाखल करण्यात येते. एखादा पती जेव्हा आपल्या पत्नीची देखभाल करू शकत नाही तेव्हा अशी देखभाल करावी किंवा असा देखभालीचा खर्च द्यावा म्हणून पत्नी पतीविरोधात अशी देखभाल खर्च किंवा पोटगी मिळण्याची याचिका दाखल करू शकते. कारण आपल्या पत्नीची सर्व प्रकारे काळजी घेणं हे पतीचं सामाजिक, नैतिक आणि कायदेशीर कर्तव्य आहे. त्यामुळे जर कुठल्याही पतीने हे कर्तव्य करण्यात कसूर केली तर प्रत्येक पत्नीला आपल्या पतीविरुद्ध अशी याचिका दाखल करण्याचा अधिकार आहे. आणि हे सगळे मार्ग जेव्हा संपतात आणि जेव्हा कायदेशीर लग्न झालेले जोडीदार विभक्त व्हायचं ठरवतात किंवा त्यांच्यातला एखादा जोडीदार विभक्त व्हायचं ठरवतो तेव्हा मग अंतिमतः घटस्फोटाची याचिका दाखल करण्यात येते. घटस्फोटाने विवाह विच्छेदन होतं, म्हणजेच कायदेशीर विवाह जो झालेला असतो तो संपुष्टात येतो. आज आपण विविध विवाह याचिका आणि त्यांचे प्रकार याची थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.